महाराष्ट्रातील mini mahabaleshwar म्हणून ओळखलं जाणारं थंड हवेचं ठिकाण म्हणजे javhar. पावसाळ्यामध्ये जव्हारचं खुललेलं सौंदर्य पर्यटकांना खुणावतंय.
रिमझिम बरसणाऱ्या पावसाच्या सरी आणि त्यातच खुललेलं जव्हारचं सौंदर्य अर्थात स्वर्गच की हो. mini mahabaleshwar म्हणवल्या जाणाऱ्या या जव्हारला डोळे भरून पाहायचा हा वेगळाच आनंद आहे. आज त्याच निसर्गाच्या आनंदाची सैर आपल्याला करायची आहे. कशाला वाट बघता, मग चला तर मग माझ्यासोबत.
नजर जाईल तिकडे हिरव्यागार रंगांची मुक्त हाताने केलेली उधळण, लहान मोठ्या डोंगर रांगा, टेकड्या आणि दऱ्याखोऱ्यांमधून ओसंडणारं निसर्गाचं हे लोभस रूप. त्यात भर पडते ती फेसाळत वाहणारे धबधबे आणि झुळझुळणाऱ्या झऱ्यांची. मन बेधुंद करणारं हे दृश्य आहे जव्हारचं.
गुजरातच्या भागावरून आलेलो आहे इथं खास हे दाभोसेचा धबधबा बघण्यासाठी. इकडं ह्याचं आजपर्यंत नाव ऐकलं होतं की दाभोसेचा धबधबा हा खूपच आकर्षित पर्यटन स्थळ आहे आणि आज त्यासाठी आम्हाला गुजरातवरून या भागात यायला प्रवृत्त केलं.
वरून कोसळणारा हा जलप्रपात म्हणजे अगदी सगळ्यांनाच वेड लावणारा असा आहे. ह्या ग्रामीण भागातलं हे अतिशय आकर्षणाचं असं ठिकाण आहे. आम्हाला ह्याविषयी आम्ही तसं मी तरी प्रथमच आलेली आहे.
जव्हारमध्ये अनेक ठिकाणं पाहण्यासारखी आहेत. जव्हारचा जुना राजवाडा, जयविलास पॅलेस म्हणजेच नवा राजवाडा, दाभोसा धबधबा, हिरडपाडा धबधबा, Hanuman point, sunset point, Bhupatgad, Shirpamal असे अनेक पॉइंट तिथे पाहण्यासारखे आहेत. या सगळ्यात पर्यटकांना भावतो तो म्हणजे दाभोसा धबधबा. तर भात शेतीच्या कामाची लगबगही इथं पर्यटकांना पाहायला मिळते.
खूप छान वाटतंय, खूप मजा येते. माथेरानला आल्याचा अनुभव वाटतोय.
आज पावसात भिजणार का मग?
हो, फुल भिजणार, धमाल करायला आलोय आम्ही.
मिलन झाले मनामनांचे आज या दाभोसा धबधब्यात, मिलन झाले मनामनांचे आज या दाभोसा धबधब्यात, स्वागताला आतुर झाले चंद्र तारे नभात.
निसर्गाचं हे मनोहारी दृश्य पाहिल्यानंतर आणि डोळ्यात भरून घेतल्यानंतर पर्यटकांचा पाय इथून निघत नाहीये. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या जव्हारला निसर्गानं भरभरून दिलंय, त्यामुळे या पावसाळ्यात जव्हारला नक्कीच भेट द्या. Vijay Raut, I B N Lokmat, Jawhar.